तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहे की पॉवर टिलर वापरून आपल्या सुबाभूळीमधले तण जे आहे ते कसं आपण नियंत्रण करू शकतो. हे जे तुम्ही व्हिडिओमध्ये जे मशीन बघताय मित्रांनो, याला पॉवर टिलर म्हणतात, थोडक्यात छोटा ट्रॅक्टर. तर आपल्याला सुबाभूळीमध्ये अडचणी काय काय येणार आहेत हे आता आपण बघणार आहे. तर मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये झाडांच्या ओळीमध्ये तण हे भरपूर वाढते. जर तुम्ही रोजगारी बायका लावून जरी तुम्ही तण वगैरे काढायचं म्हटलं तर तुमचा खर्च भरपूर होणार आहे आणि हाताने तण काढायला वेळ व खर्चसुद्धा भरपूर लागणार आहे. आणि सुबाभूळीच्या ओळीमध्ये अंतर कमी असल्यामुळे मित्रांनो मोठा ट्रॅक्टरसुद्धा फिरणार नाही, त्यामुळे हा पॉवर टिलर ट्रॅक्टर हा खूप बेस्ट आहे. तर मित्रांनो, आता ह्या पॉवर टिलरचा उपयोग काय काय आहे आता बघणार आहे. त्याआधी मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आता बघूया पॉवर टिलरचा उपयोग. तर मित्रांनो, हा पॉवर टिलर असा आहे की लहान जागेतसुद्धा सहज फिरवता येतो आणि झाडांच्या मुळांना इजा न करता तो सर्व माती भुसभुशीत करून सोडतो. आपली जी Subabhul आहे त्यामधले तण सर्व नियंत्रित होते आणि जी माती आहे ती माती सर्व भुसभुशीत होते. आणि माती भुसभुशीत केल्यामुळे मित्रांनो, जे आपली झाडं आहेत त्यांची वाढ अगदी वेगाने होणार आहे. आणि माती भुसभुशीत केल्यामुळे जे सुबाभूळीचे जे मुळं आहेत त्या मुळांना ऑक्सिजन चांगले मिळणार आहे, त्यामुळे सुबाभूळीची वाढ चांगली होणार आहे. आणि मित्रांनो, या पॉवर टिलरला एका एकरात फक्त 1 ते 1.5 लिटर डिझेल लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अंदाज लावू शकता की तुमच्या शेतामध्ये हे पॉवर टिलर चालते का नाही तुमच्या सुबाभूळीच्या प्लॉटमध्ये. तर तुमच्या सुबाभूळीच्या जी ओळी आहेत त्या ओळीमध्ये मित्रांनो 4 ते 5 फूट अंतर असावे. तर मित्रांनो, याचे फायदे पण खूप आहेत. थोड्या टायमात तुमचे जास्त काम होणार आहे आणि काम आपले वेळेत पूर्ण होणार आहे. मित्रांनो, या पॉवर टिलरमुळे तण नियंत्रित होते आणि जमिनीची सुद्धा सुपीकता वाढवते. आणि यामुळे काय होणार आहे तर सुबाभूळीची जी झाडांची वाढ आहे ती मित्रांनो खूप वेगाने होणार आहे. तर मित्रांनो, सुबाभूळीच्या ओळीमध्ये पॉवर टिलर वापरून आपण काम सोपं आणि जलद करू शकतो. जर तुम्हालाही हा प्रयोग करून बघायचा असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनही केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.